मध्य आशियामध्ये पुन्हा एकदा धार्मिक संघर्ष हा पेटलेला आहे आणि केंद्रस्थानी पुन्हा एकदा आहे इस्रायल. आता नवा संघर्ष पेटलाय सिरियामध्ये. जूनचा देश असणारा इस्रायलच्या उत्तरेला सिरिया हा गृहयुद्ध पीडित देश आहे आणि याच सिरियातील अल्पसंख्याक ड्रूज समाजाच्या अस्तित्वावरून खरं तर हा युद्धाचा नवा अध्याय सुरू झालाय. सिरियाची राजधानी दमास्कसमध्ये गेल्या 48 तासांपासून इस्रायली वायुसेनेनं हल्ले सुरू केलेत. यामध्ये आतापर्यंत 3 जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. इस्रायलच्या या कृतीचा संयुक्त राष्ट्रांमध्ये निषेधही व्यक्त करण्यात आलाय. पाहुयात मध्य आशियातील संघर्षाची नवी कहाणी या रिपोर्टमधून.
إن الجيش سيواصل مهاجمة قوات.
इस्रायलच्या हल्ल्यानंतर सिरियाची राजधानी दमास्कसमध्ये बातम्या देणारी वृत्तनिवेदिका पळतानाची ही दृश्य जगभरात व्हायरल झाली आहेत. कुणाला अपेक्षित नसताना इस्रायली ड्रोन्स सिरियाची राजधानी दमास्कसमध्ये घुसले आणि त्यांनी लष्कराचं मुख्य कार्यालयच उडवून दिलं. सिरियातील अल्पसंख्याक ड्रूज समाजावर विद्यमान सिरियन सत्ताधारी अत्याचार करतायत आणि हा अत्याचार थांबवण्यासाठी हल्ला केल्याचं इस्रायलनं म्हटलंय.
קודם כל,
आमचा सिरियामधला इंटरेस्ट सर्वांना माहिती आहे आणि तो मर्यादित आणि स्पष्ट आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दक्षिण सिरियातील भौगोलिक स्थिती जैसे थे राखणं. हा प्रदेश आमच्या आंतरराष्ट्रीय सीमेपासून अगदी जवळ आहे. आम्हाला आमची सीमा सुरक्षित ठेवायची आहे. दुसरं, आम्हाला ड्रूज समाजाची काळजी आहे. आमचे त्यांच्याशी अगदी घनिष्ठ संबंध आहेत. आमच्या देशातील ड्रूज समाजातील लोकांशी त्यांची नाती जवळची आहेत.
דרוזים כאן בישראל קשר אמיץ.
दक्षिण सिरियातील स्वेदा शहरात ड्रूज नागरिक आणि सिरियन लष्कर यांच्यात धुमश्चक्री सुरू आहे. त्यात ड्रूज समाजाचे शेकडो नागरिक मारले गेले आहेत. ड्रूज समाजाची मुळं इस्रायलमधली आहेत, त्यामुळे इस्रायलनं त्यांच्या रक्षणासाठी युद्धाची ही नवी मोहीम सुरू केली आहे.
आमच्यासमोर दोन पर्याय होते. पहिला, आमच्या ड्रूज समाजाचा आणि देशातील स्थैर्याचा बळी देऊन इस्रायलसोबत थेट युद्ध करणं आणि दुसरा, ड्रूज समाजाच्या नेत्यांना आणि बुजुर्गांना त्यांच्या देशात बोलावून घेणं, आमचं राष्ट्रीय स्थैर्य कायम राखणं. आम्ही दुसरा पर्याय निवडला. आम्हाला युद्धाची भीती नाही. आम्ही आयुष्यभर तेच केलंय. आम्ही सिरियाच्या हिताचा मार्ग निवडला, सर्वनाशाचा नाही.
सिरियाच्या दक्षिणेकडे इस्रायली सीमा आहेत, तिथंच या ड्रूज समाजाचं प्राबल्य आहे. ड्रूज हा सिरियामधील एक अल्पसंख्याक गट आहे. ड्रूज समाजाची काही तत्व हिंदू धर्माशी मिळती जुळती आहेत.
11व्या शतकात ड्रूज समाजानं इस्लामिक देशांसह फारकत घेतली. त्यांना इस्लामिक राष्ट्र पाखंडी मानतात. ड्रूज समाजाची लोकसंख्या 10 लाख आहे. लेबनॉन, इस्रायल, सिरियामध्ये त्यांचं वास्तव्य आहे. ते स्वतःला अल मुवाहिदून मानतात. ते एकेश्वरवादी, अब्राह्मिक विचारांचे आहेत. त्यांचा पुनर्जन्म, आत्म्याची शाश्वतता यावर विश्वास आहे. त्यांचे विचार गूढ स्वरूपाचे आहेत. धर्माबाहेर विवाह त्यांना मान्य नाही. मात्र इस्रायलशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. इस्रायलनंही अनेकदा ड्रूज यांच्या संरक्षणासाठी इस्लामी राष्ट्रांवर हल्ले केले आहेत.
महत्वाचं म्हणजे ते स्वतःला मुस्लिम मानतच नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्यामध्ये पुनर्जन्माची कन्सेप्ट आहे, जी आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. आणि दुसरं अवताराची पण कन्सेप्ट आहे. म्हणजे त्यांची अशी धारणा आहे की पुन्हा पुन्हा अवतार येत राहतात, युग सुद्धा पुन्हा पुन्हा चक्राकार गतीने येत राहतात. आणि ते सांगतात की हे हिंदू धर्मापासून आम्ही शिकलो. आणि त्यांचे जे मूळ ग्रंथ आहेत ते ग्रंथ संस्कृतमधनं आले असंही ते सांगतात. त्यामुळे ड्रूज ही जी लोक आहेत, एक तर ते अतिशय कडवे आहेत, फार थोडे लोक आहेत ते. सिरिया, इराणमध्ये थोडे राहतात, तुर्कस्तानात थोडे राहतात, लेबनॉन आणि इस्रायलमध्ये राहतात. इस्रायलमध्ये जवळजवळ 1.75 लाख ज्यू राहतात, ड्रूज राहतात. हे ड्रूज जे आहेत ते इस्रायली सैन्यात सुद्धा आहेत आणि ते ज्या देशात राहतात त्या देशाशी त्यांची ज्याला म्हणतात इमानदारी असते. तर त्यामुळे सिरियन लोकांना ते आवडत नाहीत, कारण सिरियन लोक त्यांना मुस्लिम नाही असं मानतात आणि ते स्वतःला मुस्लिम समजत नाहीत. तर सिरियाचे लोक त्यांच्यावरती अत्याचार करतायत. आणि गोलान हाईट्स हा जो भाग आहे, गोलान टेकड्या इस्रायल आणि सिरियाच्या सीमेवरती आहेत, तिथे त्यांची प्रामुख्याने वस्ती आहे. साधारण 6 ते 6.5 लाख ड्रूज सिरियामध्ये राहतात. आणि सध्या सिरियाचा जो सध्याचा लीडर आहे तो मूळचा दहशतवादी आहे, अहमद अल शारा. त्यांनी या लोकांची कत्तल सुरू केली होती, म्हणून इस्रायलनी त्यांच्यावरती हल्ले चढवलेत सिरियाच्या सध्याच्या लीडरच्या आर्मीवरती. म्हणजे त्यांच्या डिफेन्स हेडक्वार्टरवरतीच हल्ला चढवला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही ड्रूजना त्रास दिला तर याद राखा, ड्रूज हे आमचे मित्र आहेत. आणि ड्रूज हे खरोखरच ज्यूंचे मित्र आहेत, ते भारताचे सुद्धा मित्र आहेत, कारण ते स्वतःला भारतीय परंपरेचे पाईक समजतात.
शतकानुशतक मध्य आशियातील संघर्षाचं मूळ धर्मामध्येच आहे. जेरुसलेम हे शहर ज्यू, इस्लाम आणि ख्रिस्ती धर्माचं उगमस्थान मानलं जातं. या शहरावर ताबा मिळवण्यासाठी तिन्ही धर्माचे लोक कित्येक शतकं रक्तपात करतायत आणि त्याच रक्तपाताचा पुढचा भाग आता सिरियात उलगडताना दिसतोय. Bureau report, NDTV Marathi.